Manoj Jarange Patil Maratha आरक्षणासाठी पुन्हा एकदा आक्रमक झालेत. जरांगेंनी सरकारला पंचवीस जानेवारीचा अल्टिमेटम दिलाय. तर पंचवीस तारखेपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाहीत तर जरांगे पाटील अंतरवाली सराटीत आमरण उपोषण करणार आहेत. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेत आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोर मराठा आरक्षण आंदोलनाचं एक मोठं आव्हान असणार आहे. जरांगे यांनी कुणबी प्रमाणपत्राद्वारे मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसणार असल्याचं जाहीर केलंय.
आम्ही आमरण उपोषण आरक्षणासाठी करणार आहे. माझ्या गोरगरीब करोडो लेकरांचा न्याय तिथे आहे. आता भरत्या आहेत, ऍडमिशन आहेत, त्यामुळे लेकरांना आरक्षण मिळवून देणं जबाबदारी आहे आणि ते मिळवण्यासाठी आम्ही लढणार आहे. मुख्यमंत्र्यांनी पंचवीस जानेवारी पर्यंत आरक्षण द्यावं, नसता आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे.
कसं स्वरूप असणार आहे? सामूहिक उपोषण असं जाहीर होत आहे, सोशल मीडियावर त्याच्या पोस्ट देखील व्हायरल झाले.
सामूहिकच होतं आणि हाही बी, पण आता फक्त एक शब्द बदलेला आहे, ज्याला बसायचं त्याला मनाने बसा, जोर जबरदस्ती कोणाला नाही.